हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? सगळ्यांना सुप्रभात. झाला का चहा नाश्ता वगैरे? आज आमचा ब्लॉग आहे. आता मुंबईमध्ये गरमी सुरू झाली. आता मी चपात्या करत होते. स्वयंपाक तर झाला आहे माझा पूर्ण. आता डाळ भात राहिले करायचं फक्त. गरमी सुरू झाली, 3 दिवस झालं असं ऊन आहे बाहेर. काल मी व्हिडिओ पण टाकला होता एक छोटासा, म्हणजे काढला होता, शूट केला होता, गरमी सुरू झाली म्हणून. आणि आज स्वयंपाक करताना पण सकाळी सकाळी एवढं गरम झालं ना, भरपूर गरम होतं. आता उन्हाळ्यात असंच होणार मुंबईला, भरपूर गरमी असते मुंबईला. तुमचा झाला का चहा नाश्ता? आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि आवडल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब पण करा. नाश्ता करायला मग आजचा नाश्ता बघा, आज भेंडी, भरलेली भेंडी केली, चपाती आणि हे ना घेवडा रात्रीचा आहे, मी गरम केला घेतलाय, मुलांना नाही दिला, कुणालाच नाही. आणि चपाती पण आहे रात्रीची. दाजी म्हणत होते मला दे, पण मी नाही देत कोणाला. कसं शिळं पोरांना पण नाही. एक तर मी जास्त करतच नाही शिळं पडेल असं. एक दोन उरलं तरी मीच खाते, पोरांना नाही देत मी, दाजींना नाही देत शिळं. चपाती भाजी काय असं ना शिळं मीच खाते किंवा मग फेकून देते, खात नाही. कसं आहे शिळामध्ये फूड पॉयझन होतं, त्याच्यामुळे मग मी शिळं टाळते. पण आज माझ्या आवडीची भाजी म्हणून मी गरम केली सकाळी, खायला लागले. तर मग या नाश्ता करायला. शाळेत चालले मुलांना घ्यायला, तर मग एक व्हिडिओ काढायला घ्यायचा लोकांचा. बघा ते फॉरेनर लोक आहे, पण गेलेच ते पुढे गेले. थांबा पुढे दाखवते.
That is only for people who have currently have no professional commitment. I think they can spend the day.
तेच तेच बघत होते ते लोक. पाहतात बघा रोड क्रॉस करत. फॉरेनर लोक चाललेत पुढं, दिसतात का तुम्हाला? ट्रेननी फिरायला लागले होते, त्यांना ट्रेननी मुंबईमध्ये फिरायचं होतं. त्यांना बस आहेत बघा, बस आहे त्यांच्या टुरिस्टच्या. पण बस आत्ता आल्यात, खाली बस आल्यात, ते आता ट्रेननी उतरले. बघा इकडून आले ते दोघी गाठीची बस इकडून बस बस खाली केलं, बस ट्रेनमधनं उतरली. सगळी त्यांचीच गर्दी चढायला लागली काही लोक.
ते काढतात, ते पण व्हिडिओ काढतात, ते धोबीघाट बघतात ते.
Take pic of this
धोबीघाट बघा, बस आहे, भरपूर गर्दी झाली आल्यावर पण. आणि त्या लोकांची बस आहे बघा, बसमध्ये येऊन थांबलं बस, पण ते लोक ट्रेनने गेले होते, कुठे गेले होते माहीत नाही फिरे, ट्रेनमधनं आता उतरले सगळे. आणि आता इथं सगळे धोबीघाट बघतात, ते फोटो बिटो काढतात ते सगळे. ते येऊन बसतील बसमध्ये. म्हणजे त्यांना मुंबईच्या ट्रेनची पण जरा ते घ्यायचं होतं, आनंद लुटायचा होता. खरंच छान वाटतं मुंबईच्या ट्रेनमध्ये जायला, ते त्यांनी पण अनुभवलं असेल. गर्दी भरपूर असती, पण आनंद तुम्ही लुटला. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं का. फॉरेनर लोक कसे वाटले मग तुम्हाला नक्की सांगा.